Guys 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 तुम्ही बघू शकता आज लेट ब्लॉग तरी आज गणपती पण आहे. तुम्ही बघू शकता आज मिठचा बड्डे पण आहे. तुम्ही बघू शकता मिठचा आज पाऊस आले. तुम्ही बघू शकता पुढे जाऊ बघू शकता तुम्ही. तर गाईस तुम्ही बघू शकता आता मंदिरामध्ये पाय बिय पडू आता बघू शकता तुम्ही. आता बघा आमचा असा चकडेवाला आहे गणपती. बघा इथं पहिला व्हील आहे इथं असा असा आणि इथे जेवायला बसल्या सगळी.
कोण आहे यो?
तो आमचा गुरुबाबा तो नितेश दादा. तुम्ही बघू शकता आता आमचा गण्या बैलाचा मालक बंदा दादा यांचा बघू शकता. आणि यो एक आणि इथे बसले असं चकडेवाला. बघू शकता आता इथे सगळी पाहुणे बिवणे बसलेली आहेत. ते बघा ते बाबा बारक्या बाबा आणि इथे सगळी पाहुणे बिवणे आहेत. हे बघा बाकीचे पाहुणे, बघा अख्खी पाहुणे बिवणे आहेत. हे बाबा अंबरनाथचा बाबा यो यो निरा बारक्या बाबा, यो मामा, यो बाबा.
काय? चालू आहे ना?
थांब ना जरा, यांना देऊ दे ना.
हे बघा केक बिक वाटायला घेतला इथं, तुम्ही बघू शकता.
चालू आहे. अरे बाबा, येत एवढा मी तर जेवलो तू.
केक बिक वाटायला घेतलाय. दे बाकी तिथे मला.
साईडला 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 घे जवळ.
गाईस तुम्ही बघू शकता आता केक बिक या केले तर कापून खाऊया आता. चला आता खाऊन झाल्यावर भेटू. पण चला, गणपती दाखवते तुम्हाला आता. तुम्ही बघू शकता आता काकांचा गणपती दाखवतो. गौ गौरी पण आणि गणपती पण असतो त्यांचा. बघू शकता हे बघा, असा गणपती त्यांचा. आता मी आलेलो बंगल्यात सतीश सतीश अंकल त्यांच्या बघू शकता त्यांचा गणपती. बघा असा गणपती त्यांचं डेकोरेशन पण मला फुल आवडलेलं आहे. आणि बा- एकदम भारीच आहे, म्हणजे असं तसं नाही. गणपती बघू शकता तुम्ही, गणपती बघू शकता, तुम्ही बघू शकता. बघा आमचा कुत्रा यो, आमचा एक जॉन्टी होता तो झाला असेल मिस you असेल त्या असेल मेला आमचा कुत्रा आता. आता आमचा यो एक कुत्रा आहे, आता त्याला पाळता. आता मोठं डिग्गी चालू, डिग्गी ते पाक मोठं डाव चालू आहे. तर आम्ही पण आमचं केलं तर इथं कोणी आता इथं कोण इथं बाबा सगळे बसले आणि एवढं इथं
गौऱ्याचा मोबाईल होतो.
इथं आम्ही पण आम्ही पण आमचं केलं तर आम्हाला काही तिथे भेटलाच नाही, कोणच नाही इथे केला बिलाला, म्हणून आम्ही काही केलाच नाही. मग आलो इथं आता बसतात बघतात आहे त्यांची पट्टी. बाबा आपण बाबाची पट्टी बघूया. बाबा पट्टी मस्त काय. तर काय आता तुम्हाला पुढे भेटूया. आम्ही पण खेळताना भेटू.
तुम्हाला बाय बाय. बाबाची पत्ती बघूया आपण. गाईस तर बाबाला फुल भारी पत्ती आले ना का का या बाबाचा नाद नाही करायचा का, आधी सांगून ठेवता. या बाबाचा नाद नाही बेकार बाबा आहे, बाबा ना बेकार आहे, या बाबाचा नाद बीत नाही करायचा. तर कोण खेळलेला पण आहे. आम्ही चाललो आता, ती त्यांची पत्ती बघून झाली तर आम्ही आता जातो. तुम्ही बघू शकता. आपण काय गणपती बद्दल काय ताई काय बोलते गणपती बद्दल?
काय नाही, खूप मस्त वाटतं. आम्ही मामाकडे आलेलो आहे आणि सगळी जण जमलेली आहेत. आता आम्ही फेऱ्यांचे गाणी घेणार आहोत, म्हणून गाणी चूज करतो, तुम्ही बघू शकता.
तुम्ही काय बोलते ताई?
काय नाही, आम्हाला खूप छान वाटतंय. तुम्ही बघू शकता, आता आम्ही फेऱ्यांच्या गाण्यावर डान्स करणार आहे. हॅशटॅग.
हा भाई चिनू भाई काय बोलशील?
काय नाही, आपण चालू आहे.
आत्या काय बोलत गणपती बद्दल? आम्ही जायचं मोठ्या कसं म्हणजे कुठला गणपती आहे, नवसाचा बिवसाचा पावले बिवले.
गौरी विष्णू या त्यांना.
मा तो मोठी आम्ही काय बोलते गणपती बद्दल?
हा, काय नाही, मस्त गौरी गणपती आपला.
काय बोलते गणपती बद्दल? कोणतं नवसाचं आहे?
हा, माझ्या सासऱ्याच्या नवसाच आहे.
असं आहे का, त्यांच्या सासऱ्याचा नवसाचा गणपती आहे. तुम्ही बघू शकता. आता पुढे जाऊ.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची,
सुपली घडविली रे सुपली घडविली,
अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी इंदिरा देवान सुपली घडविली,
अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी इंदिरा देवान सुप घडविली.
चार्जिंग माझी थोडी दोन टक्के टक्के चार्जिंग. तुम्हाला आता मी चार्जिंग लावतो, थोड्या वेळ तुम्ही नंतर भेटूया. सगळी पत्ती घेता गणपती पण आहे म्हणून पत्ती घ्यायला स्टार्ट केली. बघू शकता या पुढं इथं तीन पत्ती चालू आहे गाईस. इथं तीन पत्ती चाल झाली.
ब्लॉगर एडिटिंग करता येतं का तुला?
बघा चाला चाली केला घेतले. तर गाईस इथे डिकी चालू आहे.
आणि ते तीन पत्ता.
आहोत आता मी आता भाकरी बुजून आलेले.
हा.
तुम्ही बघू शकता, आता आम्ही पत्ते खेळायला बसणार आहोत.
हा.
रात्रीचे साडेबारा वाजता आम्ही भाकरी बुजून आलो.
सर, तुम्ही बघू शकता.
हा बघू शकता, हा काहीतरी बोलता इच्छितो, बोलू इच्छितो.
तर मी मी पण भाकरी बुजून आल्या, आता पत्ती मिटून गेलो.
हॅशटॅग हा परत परत
तर गाईस, ते मुलगी आहे तो क्या तो है ये ये तो बोला तो.
हॅशटॅग हॅशटॅग इकडे कर ना.
ए, तू तिकडून काढतो, इकडून काढतो.
लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास आणि आमच्या भावाला खूप खूप प्रेम द्या, त्याला फेमस करा.
आणि कमेंटला जरूर लाईक करो, जरूर लाईक करो, फॉलो कर.
हॅशटॅग तुम्ही बघू शकता प्रज्वल पवार.
साई साई
तर गाईस,
झाली ना.
साई पवार बरोबर.
तो चिनू आमचा मुलगी आहे.
हाय गाईज, चल.
आमच्या दीदीचं काय बोलताना काय नाही, तुम्ही बघू शकता. तर गाईस, तर आमची मोठी मोठी दीदी आहे का ये. गाईस, तर आमची मोठी दीदी.
काढू नका.
ये ताई दे. फुल असं राहिलेलं आहे बघा. मॅगी का मजे की नाही. या बा, या दोन पोरी तर खात पण नाही. ए, या ना ग. या बघा, यांना आवाज देऊन ना अरे येत नाही का. या दोघी आणि एक ती तिथे बसली साहेबीन.
सो गाईज, तुम्ही बघू शकता, साई आता मॅगी खायला बसले.
ते पण दाबून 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 दाबून.
रात्रीचे एक वाजलेले आहेत आता. हा बघा, चिन्मय इथे बसलेला आहे. चिन्मयला बोलवत नाही साईने मॅगी खायला.
पण मला नाही खायचं. सगळ्यांना बोलवलेलं आहे, तो दोघांपैकी कोणीच आला नाही. या दोघांना बोलवलं, दोघांपैकी कोणीच आला नाही. बघू जरा रात्रीचे किती वाजले काय.
हे बघू शकता तुम्ही, एक वाजलेले आहेत रात्रीचे. मस्त गाणे लावले टीव्हीला आणि मस्त साई इथे मॅगी खातोय. आता आम्ही पत्ते खेळायला चाललो. हा आमचा बगीरा बघू शकता.
केक खा. रात्री काय जेवलं पण नाही, तसं झालं. आता मॅगी खाता, मॅगी खाऊन झाली, केक खायला घेतले, आता पत्ती केला.
बदला.
बस ना.
चल पत्ती खेळा.
तू चपकोली गाई, चपकोली.
परत तोंडातला घाम मग बोल.
ते काम नाही पाहिजे.
दाखव सगळं.
नाही, ते सगळी बसली बघा.
तुझी ब्लॉग काढायला.
तुझी मोठी ते पण काय काय पाहिजे. किट्टो केला मला, किट्टो नऊ पत्ती. हे बघा,
वाटत ते व्हायला बत्ती.
एवढी जण आता आम्ही केलते का रे?
ए, पैसे मार, चल.
पत्ती घेते आता ना पत्ते आहेत माझ्या आणि त्याचा ब्लॉक काढायला घेतले. चला गाईचं आता पुढं पुढच्या प्याला भेट म्हणजे पत्ती या करताना भेटतो. पत्ती घेतो बघा आता. ही पत्ती पिसाला पण घेतली, याचा पहिल्यांदा धावाला नर्मदे.
अरे हरलो अडीच हजार चोरला.
बाबा अडीच हजार आले हो बाई हो. मग बेकार आहे का?
हे ऍपल खायचा दिवस आलाय.
पाच वाजलेले आहेत ना. मला कॅट आण कॅट आणणार झोपत झोपलेलो ना, कॅट आणणार पाठवलेलं कॅट काय पे काय भेटला नाही. मग आता आलो आत्ता घरी, बघूया. मला बुचकी लागले, बुचकी लागली ना उठलो आणि पाणी पिलं. म्हणजे आठवण काढली असून कोणी तरी काढली म्हणजे काढली शंभर टक्के. हे बघ, चला आता आपण जाऊया कुठं. रात्री पाठवले एवढ्या दुक दुकान पण नाही तो उघडा, दुकान पण नाही उघडं झालं गाईस. तुम्हाला काय सांगू, जाऊन झोपता डायरेक्ट. आज सकाळी भेटूया गाईस.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली.
तरी सकाळी झाली गुड मॉर्निंग.
लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची, डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा घेऊन या निघालो.
आंघोळ नाश्ता करतो, पाय बिय पडून येतो पप्पाच्या. तेव्हा का पाको तर पाय बी पडून येऊ आपण. त्याने पाय चिलू पडायला बघा, पाय पडून येऊया आपण, पाया पडून येऊ. याची काय अजून आंघोळ नाही झाली.
उधर तो उधर आके चांगला देता है ना.
माझा बाप्पा छकडेवाला,
हाँ, उधर चांगला देता है ना.
बाप्पा
और चांदी का फुल लेके आएगा क्या मालूम, गिर गया क्या, कौन लेके जाएगा क्या मालूम.
छकडेवाला छकडेवाला. पायात पडून साई माझं घे, पाया पडून घे.
ध्यान देंगे कि जिसको जिसको कम गिरेगा वो लेके जाएगा.
आंघोळ पण नाही आणि जाऊ शॅम्पू लावून कुठे चालले?
आंघोळ के केसांना लावा लागतं ना, केटिंग केले म्हणून.
तर केसामागची ना हे आधी बघायला पाहिजे होते.
चला आंघोळीला आता आपण जाऊन येऊ, नंतर मग आम्ही नाश्ता करायला जाणार आहे साई आणि दोघं जण.
दोघंच जण आम्ही जाऊ.
साईंचे पैसे भेटलेले ना.
नाही, साई कोणी काढले कोणी.
आवडलं कमेंट करून शेअर करा नक्की ना, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढं.
The next day.
Phone मला चार्जिंग पण नव्हती ना, काहीच नव्हती ना. फोन असंच आता आत्ता फोन आणले, शंभर टक्के चार्जिंग आता झाले. आता विसर्जन करायला ते आता आरती चालू इथं. गाईस तर नदीचं पाणी फुल वाढलेलं आहे, तुम्ही बघू शकता बघा. इथं ना गाईस, ना गाईस इथं आरती आरती पण चालू आहे बघा. गणपती. तर गाईस आता आरती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जस्ट आरती झाली. गाईस आता विसर्जन करायला घेणार आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण दाखवतो आता.
आता काय तुम्हाला कमी कॅडबरी वाटायला हे बारीक नाही आहे.
बारीक बारीक पुढे आहे, बारीक बारीक. चल लाईन लाव, ए, लाईन लाव.
लाईन लाईन लगेच.
तो लाईन मध्ये असेल तर.
तर गाईस आपण पा- पाण्याची जाऊन बघूया पाणी कसं वाहत बघा.
आमचा इकडे बघ, इकडे कसा वाटतं बघ, इकडे बघ, आमचा बघ कसा कापूर.
बघा कापूर बिपूर कसं ते झालं होतं ते नाही का.
जिगू आमचा तिकडे पुढं, तिकडे तिकडे.
जिगू इकडे बघ जिगू.
हा चल चल चला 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 चला.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. तर गाईस आता आपण देव धवलेला बघितलेला असं मग आता पण बघा.
मानेला नाही आहे आपण.
हो तेच भरतान का ते?
तर गाईस ओम्यांचा काय बोलतो गणपती धवाचा बाकी आहे. तुम्ही बघू शकता एक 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 तुम्हाला बोललो ना, एक इथं गेलाय, एक तिकडे गेलाय. अशी उजवी बाजू म्हणजे कशी तरी वेगळी साईडून गेलाय, वेगळ्या साईडून गेलाय.
तुम्ही चांगलं काय
सोंदाला विचारू का गाईस, तर सोंदाला विचारू गणपतीच्या बद्दल. सोंदाला काय बोलते गणपतीच्या बद्दल?
आता आमचं विसर्जन वगैरे होणार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघू शकता. आता बघू शकता तुम्ही इथं काय होणार आहे. तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं आता हे केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता गणपतीच्या दुधामध्ये आम्ही आंघोळ केले, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला दिसेल, तुम्ही बघू शकता.
तर गाईस आता गणपती पण विसर्जन होणार आहे. आमच्या गणपती
कापूर लाव ना.
हे लक्ष पाहिजे. अरे ही शाल कोणाची?
तर गाईस आता म्हणजे तर गाईस तर आता कापूर बिपूर फुल पेटवले असं वाटतं इथं बघू शकता. कापूर बघू गाईस तुम्ही, कापूर कापूर नाही कुठून लावलं बघा कापूर. अजून तो खालपर्यंत लावल. मी पाणी वाहतो केला असं वाटतं सापच वाटत यार. मोरया. मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
तर गाईस आता दोन्ही मूर्त्या बुडून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आमच्या घरामध्ये नुसतं सामसूम होईल. दीड दीड दिवसाचा गणपती होता ना म्हणून. गाईस दक्षू रड असं रडत होता ना काही, दक्षू कमी रडत होता का एवढा गणपती. आम्ही पण सगळी रडत होतो, आता पण रडलो.